आणि डिजिटल मीडिया एकाच नाण्याच्या दोन बाजू असून लोकशाही संरक्षणासाठी समाज कल्याणासाठी पत्रकारांनी आपल्या लेखणीच्या माध्यमातून कार्यरत राहून समाजाला न्याय मिळवून द्यावा डिजिटल मीडिया क्षेत्राला प्रिंट मीडिया प्रमाणे स्वतंत्र दर्जा देऊन पत्रकारांच्या कल्याणासाठी सर्वतोपरी सहकार्य करू असा विश्वास महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केला आहे कोल्हापूर या ठिकाणी श्री सिद्धगिरी कणेरी मठ या ठिकाणी डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे दुसरे महाअधिवेशन संपन्न झाले या अधिवेशनाला संपूर्ण महाराष्ट्रातून सुमारे दोन हजार डिजिटल मीडिया क्षेत्रातील संपादक पत्रकार प्रतिनिधी उपस्थित होते या अधिवेशनासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची उपस्थिती होती प्रारंभी अधिवेशनाचे उद्घाटन करवीर नगरीचे शाहू महाराज छत्रपती राज्याचे उच्च आणि तंत्रज्ञान शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील आयुष्यमान भारतचे महाराष्ट्र राज्य प्रमुख डॉ ओम प्रकाश शेटे खासदार धनंजय महाडिक खासदार धैर्यशील माने डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे राज्य अध्यक्ष राजा माने राज्य उपाध्यक्ष सतीश सावंत पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष विकास भोसले राज्य संघटक तेजस राऊत कोल्हापूर जिल्हाध्यक्ष सुहास पाटील उपाध्यक्ष भाऊसाहेब फासके कोल्हापूर शहराध्यक्ष प्रशांत सुयेकर जिल्हा सचिव धीरज रुकडे यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि राज्यभरातून आलेल्या संघटनेच्या दोन हजार संपादक पत्रकारांच्या उपस्थितीत हे अधिवेशन संपन्न झाले यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची रोखोक मुलाखत प्रसिद्ध अभिनेते निर्माता दिग्दर्शक गिरीश कुलकर्णी यांनी घेतली यावेळी अजित पवार यांनी सर्व प्रश्नांची सडेतोड उत्तरे दिली यावेळी सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री, मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी प्रिंट मीडिया आणि डिजिटल मीडियाच्या माध्यमातून योगदानाबद्दल राजा मानेसाहेब यांचे विशेष कौतुक केले यावेळी डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या वतीने समाजात विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्यांचा महागौरव पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला आज सकाळच्या सत्रात आदरणीय शाहू महाराजांच्या हस्ते आपल्या अधिवेशनाचं उद्घाटन झालं दादा त्याचबरोबर खासदार धनंजय माडिक यांच्या उपस्थितीत आपलं पहिलं सु, सत्र सुरू झालं दिवसभरात आपण वेगवेगळ्या वेग विषयांवर तज्ज्ञांसोबत चर्चा केली त्यांची व्याख्यानं ऐकली आणि आता महाराष्ट्राच्या राजकारणात एक ज्यांच्याबद्दल आशावादी नेतृत्व म्हणून तुम्ही आम्ही पत्रकार सदैव पाहत आलेलो आहोत अशा आदरणीय अजितदादांच्या मुलाखतीनं आणि तीही मुलाखत सेलिब्रिटीने घ्यावी अशा प्रकारची इच्छा राज्यातल्या डिजिटल पत्रकारांनी व्यक्त केली होती दादा पत्रकारांना भेटतात अनेक ठिकाणी त्यांच्या मुलाखतीही होतात पत्रकार परिषदाही होतात परंतु डिजिटल मीडियाच्या अधिवेशनाच्या निमित्तानं त्यांची होणारी मुलाखत ही पत्रकारानं घेण्याऐवजी संपादकानं घेण्याऐवजी एखाद्या कसलेल्या कलाकारानं घेतली तर त्याला सामाजिकदृष्ट्या वेगळं महत्त्व प्राप्त होईल या प्रामाणिक हेतूनं आम्ही सर्वांनी आज आदि आदरणीय दादांची प्रकट मुलाखत गिरीश कुलकर्णीसारख्या नामवंत कलावंतांच्या मार्फत आज आपण घेत आहोत दादा आम्ही आपल्याला सांगू इच्छितो की कोविडनंतर जगाला समजलं की जर लोकांपर्यंत थेट पोचायचं असेल तर मुख्यमंत्री असो अथवा ग्रामसेवक असो त्याला कुठल्या तरी लाईवशिवाय पर्याय नाही आणि त्यामुळं अगदी फेसबुक लाईव्ह मुख्यमंत्र्यांपासून ग्रामसेवकापर्यंत करत असताना आपण अनुभवलं आणि तेव्हापासूनच देशात महाराष्ट्रात आणि जगात डिजिटल पत्रकारिता फोफावली या फोफावलेल्या पत्रकारितेला चेहरा दिला पाहिजे या फोफावलेल्या पत्रकारितेला शिस्तबद्ध पद्धतीनं त्याची बांधणी केली पाहिजे महाराष्ट्राच्या पत्रकारितेच्या परंपरेला अनुरूप हा नवा मीडिया त्या वेली त्या वेली मी मीडिया डेव्हलप करून महाराष्ट्रातच नव्हे तर देशापुढे डिजिटल मू मीडियाचं एक आदर्श उदाहरण मॉडेल म्हणून आपण ठेवलं पाहिजे या भावनेतून राज्यातल्या आठ दहा सिनियर संपादकांशी ज्यावेळी चर्चा झाली त्यावेळी त्यांनी सर्वांच्या इच्छेनुसार मी यात पुढाकार घ्यावा असं ठरलं आणि आज आपली ही संघटना उभी राहिली आहे आमचं हे जे परसेप्शन दादा तयार होते म्हणजे मी ज्या धंद्यात आहे सिनेमा वगैरे तो पण परसेप्शनचा खेळ आहे सगळा आणि तुमचा जो व्यवसाय आहे किंवा जे कार्यक्षेत्र आहे असं म्हणूया तेही परसेप्शनच आहे तर मला आता सांगा की गेल्या काही दिवसात राजकारणाबद्दलचं परसेप्शन हे फार वेगळं होत चाललं आमचं सामान्य माणसाचं आम्हाला काही राजकारण कळत नाही बरं आणि म्हणजे तुम्हा लोकांना असं वाटतं की आम्हाला काहीच कळत नाही आणि ती खरी पण गोष्ट आहे तर आत्ताचं जे राजकारणाचं स्वरूप आहे ते तुम्हाला कारण तुम्ही आमच्यातले वाटता असं असताना तुमच्यातल्या संवेदनशील माणसाला या राजकारणाबद्दल काय वाटतं काय कशी व्याख्या करता तुम्ही या राजकारणाची काय झालं अलीकडच्या काळामध्ये काही राज्यांच्यामध्ये एका पक्षाचं सरकार येण्याचे दिवस संपलेले आहेत आता तुम्ही बघितलं असेल कालच बिहारमध्ये काय घडलं ते पूर्वीचा काळ तसा नव्हता अलीकडच्या काळामध्ये वेगवेगळे राजकीय पक्ष वेगवेगळ्या पद्धतीने आपली आपली भूमिका मांडण्याचा प्रयत्न करत असतात परंतु त्याचबरोबर जर एखाद्याला बहुमत नसेल तर बहुमत मिळवण्याच्याकरता काही इतर सहकाऱ्यांना पण बरोबर घेऊन त्यांना सरकार स्थापन करावं लागतं आता दोन हजार एकोणीसला देखील सरकार स्थापन करत असताना काँग्रेस आणि राष्ट्रवादी ही एकत्र महाविकास आघाडी म्हणून लढली आणि त्याच वेळेस पंचवीस वर्षाची मैत्री असणारा शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष हे एकत्र लढले निवडणुका झाल्यानंतर काय अचानक गोष्टी घडल्या कुणाचं काय मनात आलं काही कळायला मार्ग नाही आणि एकदम शिवसेनेनी निर्णय घेतला की आम्ही जरी भारतीय जनता पक्षाबरोबर निवडून आलेलो असलो तरी आम्हाला भाजपबरोबर जायचं नाही आ आमचे एकवेळेसचे विरोधक काँग्रेस किंवा राष्ट्रवादी असतील तरी आम्ही त्यांच्याबरोबर जायला तयार आहे आणि तशा प्रकारचा निर्णय दोन हजार एकोणीसला झाला आणि ते सरकार आलं वास्तविक सरसेनापती हिंदूहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी जी शिवसेना काढलेली होती ती कोणत्या उद्देशाने काढली ते आजही त्यांचे वेगवेगळ्या वेग प्रकारचे तुम्ही जर क्लिप बघितल्या किंवा भाषणं ऐकली तरी ते त्याच्यामध्ये स्पष्ट त्यांची भूमिका असायची आणि त्या पद्धतीनं त्यांनी जोपर्यंत ते हयात होते तीच भूमिका घेऊन ते पुढं गेले परंतु त्याच्यानंतरच्या काळात उद्धवजींच्याकडं शिवसेनेची सूत्रं आली अर्थात ती बाळासाहेबांनीच दिली ती आल्यानंतर त्यांनी कशाप्रकारे निर्णय घेतले त्याच्यामागचं काय कारण आहे कशामुळं ते कशा दुखावले गेलेले होते आणि त्याच्यामुळं पंचवीस वर्षाची मैत्री सोडून त्यांना सरकार स्थापन करता निवडणुकीच्या निमित्तानं जनतेने कौल दिलेला होता कारण दोघांची संख्या यांची एकशे पाच यांची छप्पन्न म्हणजे क्लिअर मेजॉरिटी एकशे एकसष्ट होती शिवाय अपक्ष होते परंतु त्यांनी ती भूमिका घेतली आणि वरिष्ठ पातळीवर तिन्ही पक्षाच्या वरिष्ठांनी ठरवलं आणि कुणाच्या ध्यानीमनी नसताना पत्रकार मित्रांच्या ध्यानीमने नव्हतं ज्यांचा राजकारणाच्या संदर्भातला गाढा अभ्यास आहे त्यांनाही वाटलं नाही परंतु अचानक घडलं आणि ते सरकार अस्तित्वात आलं आणि त्याच्यातून विचारधारा वेगळी वे भूमिका वेगवेगळ्या वेगळी मग काय करायचं तर कॉमन मिनिमम प्रोग्राम केला गेला आणि कॉमन मिनिमम प्रोग्राम करून त्याच्यातलं ज्या विषयावर मतभेद आहेत ते विषय बाजूला ठेवायचे जे विषय मतभेद विरहित आहेत परंतु राज्याच्या भल्या आहेत राज्याचं कल्याण करणार आहेत राज्याला पुढं नेणार आहेत ते विषय घ्यायचे परंतु दुर्दैवाने त्या मधल्या काळामध्ये दीड दोन वर्ष संपूर्ण जगात राज्यात आपल्या देशात करोना आला आणि त्या करोनाच्या काळात बराच काळ आमचा त्या करोनामधनं लोकांना बाहेर काढण्याच्याकरता त्याच्याकरता करता जे काही पायाभूत सुविधा देणं वगैरे अशा पद्धतीनं गेला आणि नंतर पण हे सरकार चाललेलं असताना अडीच वर्ष झाल्यानंतर आत्ताचे राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथराव शिंदे यांनी वेगळी भूमिका घेतली त्याच्यात पण त्यांचं पक्षांतर्गत काय ठरलं मला माहिती नाही परंतु भूमिका घेतली ते राज्याचे प्रमुख झाले देवेंद्रजी उपमुख्यमंत्री झाले सरकार त्याचं काम करायला लागलं आम्हाला विरोधी पक्षामध्ये बसायला लागलं मी आपल्याला एक सांगतो की नुसतं विरोधी पक्षामध्ये बसलं तर तुम्ही काम विकासाची कामं करू शकत नाही तुम्ही विरोध करू शकता सत्ताधारी पक्षाच्या ज्या काही चुका होतील त्या ते जनतेला दाखवू शकता तुम्ही सातत्याने जागृत राहावं राहायचं काम करावं लागतं जर एखादी गोष्ट घडली तर त्याच्यामध्ये विरोधी पक्ष नेता म्हणून किंवा विरोधी पक्ष म्हणून तुम्हाला तुमची भूमिका तिथं स्पष्टपणे मांडावी लागते अशा प्रकारच्या गोष्टी त्या ठिकाणी कराव्या लागतात परंतु आता आम्ही महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस फिरत असतो पूर्वीचा काळ फार वेगळा काळ होता आताच्या काळामध्ये त्या गावच्या सरपंच असतील उपसरपंच असतील किंवा गावातले कुणी कार्यकर्ते असू द्यात कुठल्याही राजकीय पक्षाच्या असू द्यात त्यांना आपली विकासाची कामं झाली पाहिजेत माझ्या गावातले प्रश्न सुटले पाहिजेत माझ्या नगरपालिकेच्या वॉर्डाचे किंवा जिल्हा कॉर्पोरेशनच्या वॉर्डाचे प्रभागाचे प्रश्न सुटले पाहिजेत अशा प्रकारे कटाक्षानी त्यांचा कल असतो प्रयत्न असतो आणि मग त्याच्यातून पाच वर्षांनी पुन्हा निवडणूक आल्यानंतर ती महिला राखीव तरी वॉर्ड होतो किंवा पुरुष असतो किंवा ओबीसी होतो एस सी एन टी एस सी एस टी होतो अशा वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी त्याच्यामध्ये घडतात आणि ते सगळ्या गोष्टी ह्या अलीकडच्या ह्या पाच वर्षाच्या काळात म्हणजे आता ह्या सगळ्या गोष्टीला जवळपास सव्वा चार वर्ष झाली ह्या सव्वा चार वर्षाच्या काळात महाराष्ट्रातल्या जनतेने ह्या सगळ्या गोष्टी कशाकशा झालेल्या त्या पाहिलेल्या आहेत त्याच्यावर प्रत्येकजण विचार करत असताना वेगळ्या पद्धतीने विचार करतो मगाशी राजाभाऊ मानेंनी सांगितलं सा त्या पद्धतीनं साधारण इलेक्ट्रॉनिक मीडिया सोशल मीडिया यांचा खूप मोठा पागडा आता ह्या सगळ्या गोष्टीवर आहे मागं देखील दोन हजार चौदाला जो देशाचे पंतप्रधान नरेंद्र नरे मोदी साहेब झाले त्यावेळेस सोशल मीडियाचा वापर किती वेगळ्या पद्धतीनं करता येऊ शकतो आणि जनाधार कसा बदलू शकतो हे उभ्या भारताने बघितलं त्याच्या आधी परदेशामध्ये ते, परदेशा ते चालायचं आपल्या इथं तितक्या प पद्धतीनं प पर... कधी घडलेलं नव्हतं परंतु आपल्यामध्ये दोन हजार चौदाला घडलं आणि त्या प्रकारे बदल झाला दोन हजार एकोणीसला पण तीच परिस्थिती आपल्याला देशात पाहायला मिळाली आता उद्याची दोन हजार चोवीसची परिस्थिती आपल्या सगळ्यांच्या समोर आलेली आहे हो पण हे तुम्ही म्हणताय घर की आपल्या नगरपालिकेचा महानगरपालिकेचा विकास करायचा वगैरे आम्ही काय पाहतो की प्रत्येक जणाची धाव सत्तेकडे आहे सगळ्या गटातली लोक सगळीकडची आणि राजकारण म्हणजे काय मग एक साधा मुलगा जो ज्याला राजकारणाचं स्वप्न पडतं तो पहिलं होर्डिंग लावतो आणि मग त्या होर्डिंगमधनं आमच्यासारखी माणसं जेव्हा गावात प्रवेश करतात तेव्हा आम्हाला करता कळतं की इथले गुंड कोण आहेत बरं आणि मग त्यांच्यापासून मग तिथूनच सुरू होतं की त्यांना नमस्कार करत पुढं दाबवा आता एका बाजूनी राजकारणाचं इतकं स्वार्थ कारण त्याच्यात आलं दुसरीकडनं गुन्हेगारीकरण आलं भली भली धेंड अशी आणि ती सरळ सत्तेमध्ये जातात आणि तुमच्यासारखी जी आमच्या विश्वासाची माणसं वरती बसलेली आहेत तिथे होऊ देतात तर हे कसं काय मी माझ्या स्वतःच्या राजकीय जीवनाला सुरुवात केली राजकारण हा माझा पिंड नव्हता मी असंच तिथं काम करत करत बारामतीमध्ये सुरुवात केली लोकांचे प्रश्न सोडवायला आणि त्याच्यातून मला संधी मिळत गेली जनतेने मला पाठिंबा दिला मी काँग्रेस पक्षामधनं मला आमदार खासदारची पहिल्यांदा संधी दिली राजीव गांधी त्यावेळेस हयात होते परंतु दुर्दैवानी आमचा प्रचार चालू असतानाच राजीवजींच्याबद्दलची जी घटना घडली आणि राजूजी आपल्यातनं चेन्नईच्या परिसरात श्री बाबतीमध्ये घडली आणि ते आपल्याला सोडून निघून गेले त्याच्यानंतर एक महिना प्रचार लांबलेला होता तो पहिला काळ होता त्यावेळेसची परिस्थिती आणि आताची परिस्थिती याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक दर आहे दर पंचवीस वर्षांनी नवी पिढी पुढं येत असते ती पिढी कुठल्या वातावरणात वाढलेली आहे त्याच्यावर ती संज्ञान झाल्यानंतर नागरिक झाल्यानंतर वोटर झाल्यानंतर ती त्या पद्धतीनं विचार करते राज्याचा मुख्यमंत्री हा एवढा पॉवरफुल काही काही ठिकाणी झाला उदाहरणार्थ एन टी रामाराव एन टी रामाराव म्हणतील तीच आंध्रमध्ये पूर्व दिशा नंतर चंद्रबाबू नायडू इकडं तुम्ही आला तर चेन्नईला करुणानिधी किंवा जयललिता जयललिता तर लागोपाठ एकट्याच्या ताकदीवर त्यांच्यावर चित्रपट पण निघाला तो बघितल्यानंतर कळतं की कसं त्यांच्यावर किती वेगवेगळ्या प्रकारचे प्रसंग आले परंतु त्या सगळ्या प्रसंगाला जुगारून त्यांनी एक स्वतःचं व्यक्तिमत्व डेव्हलप केलं आणि अम्मा म्हणून ते त्या भागामध्ये प्रसिद्ध झाल्या आणि पूर्ण देश पूर्ण राज्य हे त्यांच्या बरोबर राहिलेलं आपण सगळ्यांनी बघितलं म्हणजे अशा प्रकारच्या गोष्टी अनेक राज्यांमध्ये घडल्या मुलायमसिंग यादवच्या बाबतीमध्ये काही काळ घडलं ममता बॅनर्जींच्या बाबतीमध्ये घडलं ममता बॅनर्जी तर मधी एकट्या पडलेले होते एकट्या व्हीलचेअरवर बसून प्रचार केला आज डावे उजवे हात सगळे निघून गेलेले होते परंतु पश वेस्ट बेंगॉलच्या लोकांनी त्यांना सपोर्ट केला किंवा एकदम अचानक आलेलं व्यक्तिमत्व म्हणजे केजरीवाल कुणाला वाटलं नव्हतं राजकारणाशी तसा काही संबंध नव्हता ब्युरोक्रेसीमध्ये काम करणारं व्यक्तिमत्व परंतु तिथं जे आंदोलन झालं समाजसेवकांना सर्व हजारांनी त्याच्यात भाग घेतलेला होता आणि तिथनं ते नेतृत्व पुढं आलं आणि दोन टर्मला पूर्णपणे दिल्लीची स संपूर्ण सरकार काबीज केलं तीच गोष्ट मान मान पण तसे बघितले तर खासदार होते त्यांना म्हणजे अतिशय लोकप्रिय म्हणजे मिमिक्री करणारे अशा पद्धतीनं त्यांचं व्यक्तिमत्व त्याच्यावर कसं बोललं पाहिजे काय बोललं पाहिजे तो त्यांचा ते त्याच्यात निष्णातच होते पण तो अचानक ते पंजाबचे वन साईड अर्थात त्याच्यामध्ये केजरीवालांचाही वाटा आहे पण मुख्यमंत्री झालेले आपण पाहिले ह्या गोष्टी नंतरच्या काळामध्ये बऱ्याचशा ठिकाणी घडायला इवन तेलुगू देशमचे असणारे आत्ता पराभूत झालेले मुख्यमंत्री परंतु ते किती वन साईड त्यांना पाठिंबा दिला बरं त्यांनी तिथं वीज फुकट दिली पाणी फुकट दिलं खूप योजना मला वाटतं शेतकऱ्यांना दहा हजार रुपये वर्षाला का काहीतरी अशी एक त्यांची योजना होती ती त्यांनी दिली वेगवेगळ्या घटकाला चांगल्या पद्धतीनं Uh, कार्यक्रम दिला पैसे म्हणजे योजना दिला तरी देखील तर संपूर्ण देशात त्यांचे पेपरमध्ये आपण ॲडव्हर्टाईजमेंट बघायचो तेलगू तिकडं तेलंगणा जाहिरात मात्र महाराष्ट्रात आपल्याला वन पेज सिंगल जाहिरात फ्रंट पेजला ऐकायला मिळायचे मी म्हणायचो बाबा इथं काय पण त्यांचं काय म्हणत असेल आणि नंतर लोकांनी त्यांना नाकारलं म्हणजे आपली लोकशाही एवढी जिवंत आहे कधी कुणाच्या पाठीशी उभं राहून कुणाला त्या पदावर बसवेल आणि कधी कुणाला घरचा रस्ता दाखवेल हे अनेक उदाहरणं म्हणजे तुम्ही इमर्जन्सीचा काळ आठवा इमर्जन्सीच्या नंतर नंतरच्या निवडणुका त्याच्यानंतर आलेलं जनता पक्षाचं सरकार त्याच्यानंतर ते अडीच वर्षात कसं पराभूत झालं बाजूला गेलं पुन्हा कशा इंदिराजी आल्या नंतर, त्या नंतर आ, आ, अटल बिहारी वाजपेयींचं एक प्रगल्भ अशा प्रकारचं नेतृत्व आपल्या देशाला मिळालं त्यांनी तो काळ कसा का चालवला त्याच्यानंतर मग मनमोहन सिंग जी आले अर्थात त्यांना आणण्यामध्ये सोनियाजींचा मोठा वाटा होता कारण पंतप म्हणजे हे मास लिडर नव्हते कोण डॉक्टर मनमोहन सिंगजी ते आर बी आयचे गव्हर्नर होते ते पी व्ही नरसेवरावच्या मंत्रिमंडळामध्ये फायनान्स मिनिस्टर होते परंतु अर्थव्यवस्थेवर जबरदस्त पकड होती आणि खुल्या आर्थिक धोरणाचा स्वीकार करून खऱ्या अर्थाने जगामध्ये मंदीची लाट आल्यानंतर भारत देश जो वाचला त्याला एकमेव कारण म्हणजे डॉक्टर मनमोहन सिंग यांची खुली अर्थव्यवस्था कारण तेव्हा मला त्यांच्याबरोबर सहा महिने सा, सा खासदार म्हणून काम करण्याची संधी मिळाली एन टी पी न्यूज मराठी कोल्हापूर